आपण आज ना तिळाची पापडी बनवणार आहोत. तर हे बघा, एक वाटी तीळ घेतली आणि एक वाटी गूळ घेतला. हा चिक्कीचा गूळ नाही आहे, आपण साधाच गूळ जो घरात वापरतो तो गूळ घेतलेला आहे. आता पापडी बनवणार आहे तर त्यासाठी प्रथम आपण पूर्वतयारी करून घ्यायची. हा पोळपाट घेतला, पोळपाटाला ना तूप लावून घ्यायचं. ही पूर्वतयारी पहिलीच करून घ्यायची, नाही तर आपली तीळ पापडी बनताना लगेच घाई गोंधळ उडतो आपला. याला लावून घ्यायचं तूप आणि लाटण्याला पण घ्यायचं तूप लावून, सगळं चोळून घ्यायचं असं, कारण हे चिटकायला नको म्हणून. तर ठेवलं हे. आता आपण तीळ भाजून घेऊया. तडतडेपर्यंतच तीळ भाजायचे, जास्त भाजायचे नाही. ते गावरान तीळ आहे त्यामुळे त्याचा कलर असा आहे. गावरान तीळ चवदार असते ना, त्यामुळे ती गावरान तीळ घेतलेली आहे. तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस सिमवरच आहे, भाजून घेते तिळाशी. भाजली गेली तीळ बघा, आता तडतड असते. आता हे काढून घेते मी. काढून घेतली तीळ. आता ह्याच भांड्यामध्ये पाक करणार आहे मी. आता याच्यामध्ये ना एक चमचा पाणी टाकून घेते आणि हा गूळ टाकून देते पाक होण्यासाठी. आणि थोडंसं त्याच्यामध्ये तूप पण टाकते, म्हणजे चांगली सॉफ्ट अशी आपली पापडी होईल. होत आलं बघ आता पाकाला असं बुडबुड्या पण आल्यात आणि फेस पण आल्या. आता हा पाक किती झाला आपण बघूया. गॅस सिमवर करायचा पाक चेक करताना. एक डिश घेतली, त्याच्यामध्ये पाणी घेतले आणि आपण आता ह्याच्यात टाकून बघूया. अशी गोळी होते का कडक बघायची. हे बघा, अशी झाले, वाजते बघा, झाले आपला पाक रेडी. आता याच्यामध्ये लगेचच ही तीळ टाकून घ्यायची आणि पटापट मिक्स करून घ्यायचं, वेळ नाही लावायचा त्याला जास्त.
झालं बघा, गॅस बंद करून टाकायचा. असं करून घ्यायचं. असं लागलं तरी काय चिटकलं तरी नंतर ते बरोबर सेट होऊन जातं. ते पातळ लाटून घ्यायचे. सर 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 हात चालवायचा. झाले बघा. बघा आता काढून घेते सुरीने. रेडी बघा आपली तीळ पापडी. अजून गरम आहे, आता ते थोडं थंड होऊ देते. आता अजून काढून घेतले. एक असा ग्लास घ्यायचा आणि त्याने असं गरम असतानाच असं हे करून घ्यायचं एक शेपच्या अशा. आता हे थंड होऊ द्यायचं. थोडं थंड झाल्यानंतर मग काढायचं आपलं. काढून घेते मी आता हे साईडचं. हे बघा असं हे बघा किती कडक झालेत मस्त असे. मा लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना खायला जमेल असं झालं. का काढून घ्यायचं असं. हे रेडी आपली तीळ पापडी रेडी. बघा आपली तीळ पापडी एक मोठी आणि हे ग्लासाने केलेली आहे आणि हे पण त्याच्यामधून केले. रेडी बघा आपले तीळ पापडी लहानांपासून मोठ्यांना खाता येईल बघ, कुरकुरीत एकदम असे, लहान मुलांना छोट्या सगळ्यांना खाता येईल, लहानांपासून थोरांना. हे बघा हे गोल ग्लासाने केले, त्याचं हे उरलेले हे पण एकदम कडक झाले मस्त असे कुरकुरीत. आणि ही मोठी पोळपाटावर लाटून दाखवलेली तीळ पापडी पण. आणि हे अशा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.